साल होतं एकोणीसशे एकोणसाठ आणि दिवस होता बावीस मार्चचा. इंग्लंडच्या डार्बिशायर भागातील जगप्रसिद्ध पीक केवन नावाच्या गुहेत आठ जणांची टीम प्रवेश करत होती. त्यांच्या डोळ्यात उत्सुकता होती, कारण ते आज एका नवीन आणि अनएक्सप्लोर्ड भागाची सफर करणार होते. त्या टीममध्ये होता एक वीस वर्षाचा तरुण, ज्याचं नाव होतं Oscar Hackett Neil Moss. Neil Oxford युनिव्हर्सिटीमधल्या बॅलियल कॉलेजमध्ये फिलॉसॉफी शिकणारा एक हुशार विद्यार्थी होता. घरात सुख समृद्धी, शिक्षणाचा दर्जा उत्तम होता आणि वडील ब्रिटिश कॉटन कंपनीचे वरिष्ठ अधिकारी होते. नीलला वाचन, क्रिकेट आणि सर्वात महत्त्वाचं केव्ज म्हणजेच गुहा संशोधनाची प्रचंड आवड होती आणि याच छंदामुळे तो युनिव्हर्सिटीमध्ये शिकत असताना ब्रिटिश स्पिलिओलॉजिकल असोसिएशनमध्ये सामील झाला. नीलच्या डोळ्यात स्वप्न होतं नव्या केव्ज शोधण्याचं, अनोख्या जागा एक्सप्लोअर करायच्या आणि स्वतःचं नाव स्पेलिओलॉजीच्या इतिहासात कोरायचं. बावीस मार्च एकोणीसशे एकोणसाठच्या दिवशी रविवारी सकाळी नील आणि त्याचे सात साथीदार पीक केवन नावाच्या गुहेत शिरले. तशी ही गुहा मोठ्या प्रमाणात शोधली गेली होती, पण नुकताच त्यात एक नवीन भाग सापडला होता, ज्याचं नाव होतं स्टॅलिगमाइट चेंबर. या चेंबरपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी सुमारे हजार फूट खोल खडकाळ, चिखलयुक्त आणि अरुंद मार्ग पार केले होते. नील आणि त्यांचे टीममेट्स चेंबर एक्सप्लोअर करत होते. चेंबर एक्सप्लोअर करत असताना सगळं काही सुरळीत चाललं होतं. तेवढ्यात त्यांना चेंबरच्या शेवटी एक शाफ्ट दिसली. शाफ्ट म्हणजेच एक अरुंद आणि सरळ खाली उतरणारी फटी. टीमला वाटलं की याच्या खाली अजून काहीतरी नवीन असेल, कारण केविंगच्या जगात काहीतरी पहिल्यांदा शोधणं आणि तो शोध आपल्यामुळं होणं, त्या काळात ही भावना तितकीच मोठी होती जेवढी आज आपल्याला व्हायरल मुवमेंट झाल्यावर वाटते. त्यामुळे टीमनी डिसिजन घेतला की खाली उतरू आणि बघू की नेमकं आहे काय तिथं. पण शाफ्ट इतकी अरुंद होती की त्यात एखादा सडपातळ माणूसच उतरू शकत होता आणि टीममध्ये नील असा व्यक्ती होता. नील यासाठी तयार झाला कारण तोच होता टीममधला सगळ्यात स्लिम आणि त्याचं धाडसही प्रचंड होतं. नील ज्या शाफ्टमध्ये उतरत होता ती साधारणतः चाळीस फूट खोल असल्याचा अंदाज होता, पण सुरक्षा म्हणून टीमने पंच्याहत्तर फूट लॅडर त्यात सोडली. दुपारी साधारणतः साडेतीन वाजता नील खाली उतरण्यास सुरुवात करतो. शाफ्टचा रस्ता एक सर्पाकृती वळण असलेला आणि अत्यंत अरुंद होता. शाफ्टची सुरुवात थोडीशी क्रॉस आणि सैल वळण असलेली होती, त्यामुळे नीलने तिथून उतरताना लोखंडी शिडी खाली ढकलली आणि स्वतः शिडीला पकडत सरकू लागला. बारा फूट खोल गेल्यावर एक ट्विस्टेड कॉर्कस्क्रू वळण होतं, म्हणजे एक सर्पासारखं गोल फिरत जाणारं अरुंद वळण होतं. इथे नीलला शरीर वाकवून, गुडघे मोडून, अगदी छातीला केवच्या भिंती चिटकून पुढे जावं लागलं. या वळणानंतर एक इन्क्लाइंड बेडिंग प्लेन म्हणजेच झुकलेली आडवी वाट होती, जिथे नीलने अंदाजाने आपलं संपूर्ण शरीर चिखलात सरकवत पुढे ढकललं. आणि मग शेवटी आला एक सरळ अठरा फूट खोल व्हर्टिकल ड्रॉप.
यात नील पुन्हा एकदा शरीराचे स्नायू गुंडाळून हात व शिडीचा आधार घेत घेत उतरला. शेवटच्या ड्रॉपनंतर पुढचा मार्ग दगडांनी अडलेला होता, पण तरीही नीलला वाटलं की थोडं पुढं जाऊन पाहू, कदाचित खाली वाट मोकळी असेल. म्हणून त्यांनी स्वतःला एका रेकेसमध्ये म्हणजेच भिंतीच्या छोट्याशा फटीत शरीराला अडकवतो आणि हातापायांनी धक्का मारत मार्ग करण्याचा प्रयत्न करतो. पण त्याच वेळी खाली असलेली शिडी सरकते आणि अडकते. नीलने वर येण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे पाय सरळ होत नव्हते आणि जागा एवढी छोटी होती की त्याच्या गुडघ्याला वळायला सुद्धा जागा नव्हती. आता नीलचं शरीर दोन खडकाच्या मधोमध यस आकारात वाकलं होतं. छातीला दगड चिकटलेले, हात आणि पाय अडकलेले होते. त्याला स्वतःला सरकवायला सुद्धा पुरेशी जागा नव्हती. त्यामुळे त्याने वरच्या मित्रांना सांगितलं की मला प्लीज तुम्ही शिडी ओढा, मी धरून राहतो. त्याच्या मित्रांनी लगेच शिडी ओढायला सुरुवात केली. त्यामुळं नील काही फूट वर आलाही, पण मग शिडी पुन्हा एका कडेला अडकली. आता नील पूर्णपणे अडकला होता. एका अठरा इंचाच्या भेगेत पूर्ण सँडविच झाला होता आणि पुढच्या काही मिनिटांमुळे नीलला श्वास घ्यायलाही त्रास होऊ लागला, कारण त्या शाफ्टचा आकार असा होता की नीलचं शरीर त्यात फिट बसलं होतं. त्यामुळे शाफ्टच्या आत जाणारी हवा पूर्ण बंद झाली होती. कार्बन डायऑक्साईड वाढत चालला होता आणि ऑक्सिजन संपत चालला होता आणि याचा परिणाम नीलवर होऊ लागला आणि तो काहीही असंबद्ध बोलू लागला. त्यामुळे टीमने तातडीने काही वेगवेगळ्या रेस्क्यू ट्रिक्स वापरून बघितल्या, जसं की रोप फेकणे, त्याला दोरांनी बांधून वर खेचण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. दोर बांधल्याने नीलचा श्वास घेणं आणखीनच अवघड होत चाललं. नील अडकलेला होता आणि वेळ हातातून जात होती. म्हणून मग टीमने डिसिजन घेतला की हे आपल्या हातात नाही, आता देशभरातून मदत घेतली पाहिजे. आणि मग बी बी सी रेडिओवर ही बातमी जाते की ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचा विद्यार्थी केवमध्ये अडकलेला आहे डार्बीशायरमध्ये. मग बघता बघता R A F, National Coal Board, Royal Navy आणि देशभरातले प्रायव्हेट केविंग ग्रुप्स सगळे तिथे जमा होतात. तिथे एक रेस्क्यू बेस उभ्या करण्यात आला होता. पाच रेस्क्यू वर्कर्स एका मागोमाग एक शाफ्टमध्ये उतरले. पण नील ज्या जागी अडकलेला होता ना, ती एक अठरा इंचाची अरुंद भेग होती, जिथे पोहोचणे म्हणजे स्वतःचा जीव धोक्यात घालणं होतं. पाचपैकी तीन रेस्क्युअर्स श्वास न घेता आल्यामुळे शाफ्टमध्ये बेशुद्ध झाले. त्यांना वर आणणं, त्यांच्या ऑक्सिजनच्या पातळ्या चेक करणं हेही एक वेगळंच इमर्जन्सी ऑपरेशन बनलं होतं. मग एक रेस्क्यू वर्कर रॉन पीटर्स शाफ्टमध्ये उतरतो आणि तो नीलच्या छातीवर दोर बांधतो, पण यामुळे नीलचं श्वास घेणं आणखीनच अवघड झालं. मग आर ए एफचा एक डॉक्टर ऑक्सिजनचा पाईप म्हणजे एक लहानसा ट्यूब त्या शाफ्टमध्ये टाकतो, जेणेकरून थोडी तरी हवा नीलपर्यंत जाईल, कारण नीलपर्यंत पोहोचणे हे आता तिथे प्रेझेंट असलेल्या कोणाच्याही हातात नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा सर्वच प्रयत्न थकले होते, तेव्हा घटनास्थळी आली जून बेली, अवघी अठरा वर्षाची. एक सामान्य टायपिस्ट मँचेस्टरमधून आली होती, पण केविंगचा अनुभव होता तिला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती स्लिम होती.
सगळ्यांना विश्वास होता की नीलपर्यंत पोहोचेल. काही अहवालानुसार तिला नीलला वर खेचण्यासाठी गरज पडली तर त्याची कॉलर बोन मोडण्याचाही आदेश देण्यात आला होता. ती पूर्ण तयारीनिशी शाफ्टमध्ये उतरते, पण नीलच्या ठिकाणी पोहोचणं तिलाही अशक्यच ठरतं. ती सगळे प्रयत्न करते, पण नील एका अशा अँगलमध्ये अडकला होता जिथं त्याचा एक हात पायरी खाली अडकला होता, शरीर चिखलात घुसलेलं होतं आणि तो संपूर्ण सँडविच झाला होता. काही वेळानंतर जून बेली हताश होऊन बाहेर येते. जवळपास चोवीस तासानंतर अजूनही नीलच्या हळूहळू श्वास घेण्याचा आवाज ऐकू येत होता, पण आवाज मंदावत होता. त्या दरम्यान अनेक रेस्क्युअर्सनी कोंदट हवेत आणि चिखलात अडकून प्रयत्न केला, पण कोणालाही यश आलं नाही. इतरांनी खालच्या बाजूने खडक फोडून दुसरा मार्ग शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्याचाही काही फायदा झाला नाही. एक आर ए एफ डॉक्टर पुन्हा शाफ्टच्या तोंडाशी कान लावतो, पण यावेळी नीलच्या श्वासाचा आवाज ऐकू आला नाही. आणि अखेर चोवीस मार्च एकोणीसशे एकोणसाठ डॉक्टर नील मॉसच्या मृत्यूची घोषणा करतात. आणि ही त्या डॉक्टरच्या आयुष्यातील पहिली आणि एकमेव केस होती ज्यात त्यांनी कोणाचा तरी मृत्यू जाहीर केला होता, तेही त्या व्यक्तीला न पाहताच. नीलचे वडील एरिक मॉस संपूर्ण ऑपरेशन दरम्यान केवच्या बाहेर थांबले होते. मग त्यांनीच रेस्क्यू टीमला रिक्वेस्ट केली की माझ्या मुलाचा मृतदेह आणण्यासाठी आता कोणीही जीव धोक्यात घालू नये, त्याला तिथंच राहू द्या. आमचा मुलगा तिथेच गेला, कृपया त्याला तिथंच विसावा द्या. आणि सरकारने ही विनंती मान्य केली आणि काही लूज रॉक्सनी ती जागा कायमची बंद करून टाकण्यात आली आणि त्या शाफ्टला नील मॉस शाफ्ट नाव देण्यात आले. आजही ती शाफ्ट त्याच नावाने ओळखली जाते. ही कहाणी आजही अंगावर काटा आणते. नील मॉस एक धाडसी तरुण होता ज्याला एक्सप्लोरेशनचं वेड होतं, पण जेव्हा धाडसाचं रूपांतर ओव्हर कॉन्फिडन्समध्ये होतं तेव्हा निसर्ग आपल्याला हिशोब मागतोच. हा व्हिडिओ आहे ॲडव्हेंचर वर्सेस अवेअरनेसचा, जो आठवण करून देतो की तुमचं धाडस जर योग्य सेफ्टीसोबत नसेल तर त्याचा शेवट फार भयंकर असतो. कधी कधी एक क्षण निर्णयाचा असतो आणि तो क्षण ठरतो शेवटचा. जर हा व्हिडिओ मनाला भिडला असेल तर शेअर करा, स्प्रेड करा आणि अशाच अजून व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.